मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. 2025च्या रकमेवरील EPS 95 update, पेन्शनधारकांना रुपये 7,500 पेन्शनरी फायदे जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे EPS 95 ही भारतातील कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFO द्वारे प्रशासित एक महत्त्वाची सामाजिक सुरक्षा योजना आहे. ही योजना EPF योजनेअंतर्गत येणाऱ्या निवृत्त कर्मचाऱ्यांना आर्थिक मदत देते. गेल्या काही वर्षात विशेषतः महागाई आणि वाढत्या राहणीमानाच्या खर्चाचा विचार करता पेन्शनधारकांना कमी पेन्शन रक्कम कधीच आवडली नाही. सरकार EPS 95 update on amount 2025 वर किमान मासिक पेन्शन रक्कम 1000 वरून 7500 करण्याचा विचार करत आहे, जी लागू केल्यास 65 लाखाहून अधिक पेन्शनधारकांसाठी एक स्वागतार्ह दिलासा ठरेल. 2025च्या रकमेवरील EPS 95 update. मित्रांनो, किमान पेन्शन 1000 रुपयावरून 7500 रुपयापर्यंत वाढ करण्याची प्रस्तावित योजना ही भारतातील निवृत्त कर्मचाऱ्यांच्या आर्थिक कल्याणासाठी योग्य दिशेने टाकलेले एक पाऊल आहे. महागाई भत्ते आणि इतर भत्त्यांचा समावेश केल्याने कोट्यावधी पेन्शनधारकांचे राहणीमान उंचावण्यात महत्त्वपूर्ण फरक पडेल. सरकारने वाढीची अंमलबजावणी करण्याची योजना दर्शवली असली तरी स्पष्ट पुष्टीकरण आणि अंमलबजावणी तारखेसाठी पेन्शनधारकांना अधिकृत EPFO प्रकाशनाबद्दल अद्ययावत राहावे लागेल. स्थिर समाजासाठी निवृत्त व्यक्तींची आर्थिक सुरक्षितता सुनिश्चित करणे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि ही EPS 95 pension वाढ 2025 योग्य दिशेने एक पाऊल आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.